मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या पुढाकाराने Airoli येथील शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात करण्यात आले. यावेळी आयोजित शानदार सोहळ्यात जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांना उपस्थित बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी सांगितले की, राज्यातील सर्वाधिक कार्यतत्पर आणि धाडसी निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही महत्त्वाकांक्षी योजना लागू केल्याने राज्यातील सर्वसामान्य महिला भगिनींना पंधराशे रुपयाचा लाभ दर महिना होणार आहे. यामुळे महिला भगिनींना आपले कुटुंब चालविण्यासाठी मोठा आर्थिक हातभार लागणार आहे. ही योजना यापुढेही अशीच अविरतपणे सुरू राहणार असल्याची ग्वाही जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी दिली.
बघा, अं, ब- बहीण लाडकी योजना, जे बहीण माझी लाडकी योजना मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी डिक्लेअर केला त्या दिवसापासून आम्ही या कामाला लागलेलो होतो. शक्यतो सरकारी लो- लोकांना विसंबून न राहता आम्ही प्रत्येक शाखे शाखेमध्ये आम्ही फॉर्म भरतो. जवळपास मी इथं म्हणजे हे इथल्या या मध्यवर्ती कार्यालयामधून जवळपास चौदा हजार फॉर्म आम्ही भरून दिले. त्यांना ओ टी पी वगैरे देऊन नंतर ऍपद्वारे शेवटच्या दिवसामध्ये सर्वांना ऍपद्वारे पण त्यांना सर्वांचं हे केलं. आज सर्वांना त्याचा लाभ होतो आणि सर्वसामान्य जनतेला हा लाभ भेटला पाहिजे, कारण नव्या मुंबईची जनता ही सर्वसामान्य लोकांची जनता आहे. कारण नव्या मुंबईमध्ये आज परिस्थिती अशी आहे की जो श्रीमंत आहे ते श्रीमंताकडे लक्ष, पण गोरगरिबांकडे लक्ष फार कमी आहे चाललेलं आहे. म्हणून माझं म्हणणं हेच आहे की आज हे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिवस रात्र मेहनत करून आज या ठिकाणी ही स्कीम राबवली आणि याचा चांगला प्रतिसाद मिळतो. तो प्रतिसाद पाहायला गेल्यानंतर जवळपास दोन करोडच्या आसपास, एक ते दोन करोडच्या आसपास महिलांना त्याचा लाभ होतो आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य महिलांना लाभ होतो ही सांगण्यासारखी, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. महिलांचा आम्ही इथं ट्वेंटी फोर हवर्स आमचा संध्याकाळपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत फॉर्म भरून घेतो. ज्यांचे ऑनलाईन आम्ही जे काय आमचे ऑफिसमधले ऑफिस बेरर लोक आहेत ती सर्व ऑनलाईन फॉर्म पण भरून देतात. आणि कुठेही लोकांना, कारण काय असतं की काही महिला संध्याकाळी येतात, काही दुपारी येतात, याच्यासाठी आम्ही बारा तास म्हणजे चोवीस तास रात्री ज्यांचे फॉर्म झाले पण काय झाले ते पण आम्ही ऍपद्वारे रात्री पण आम्ही भरण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमचा उद्दिष्ट एकच आहे की सर्वसामान्य जनतेसाठी हे केलेलं एक धोरण आहे आणि लाडकी माझी बहीण योजना ही, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना ही दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात त्याचा प्रसार होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. नवी मुंबई या आता समजेल आपल्याला की नव्या मुंबईमध्ये लाडकी बहिणीला किती लोकांनी फॉर्म भरलेला आहे, त्याचा संपूर्ण आकडा येईल. त्या कमिटीमध्ये मी सुद्धा आहे, त्या, त्या, त्या माध्यमातून तो आकडा पण समजेल. मी स्वतः चौदा हजार फॉर्म आम्ही स्वतः या ठिकाणी भरले. म्हणजे आम्हाला वाटते की जास्तीत जास्त त्या नव्या मुंबईतल्या लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे आणि तो फायदा झालाच असेल. आणि मला एकच वाटतं की आम्ही फक्त राखी, अं, राखी बांधून न घेता आम्ही आमचं कर्तव्य सुद्धा करायला पाहिजे. आम्ही बोलतो म्हणजे राजकारणावर बोलायचं झालं तर मग आम्ही बोलतो की घर घर चोवीस तास पाणी वल्गना आम्ही करतो. काल पण कोणीतरी वल्गना केलं राखी बांधता बांधता, तिथं राखीचा विषय होता, पण तिथं विषय काढला गेला मोरबे डॅमचा. आता मी सर्वसामान्य जनतेचं हे बोलतोय, मोरबे डॅमच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना पाणी भेटायला पाहिजे. आज Airoli आणि सर्व झोपडपट्टी भागामध्ये मोरबेचे एक थेंब सुद्धा पाणी भेटत नाही. आज झोपडपट्टीतल्या लोकांची अशी परिस्थिती आहे की तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणी भेटत नाही. म्हणून मोरबे डॅम, मोरबे डॅम हे ओरडण्यापेक्षा सर्वसामान्यच्या जनतेच्या पर्यंत पाणी पोहोचवा. आणि खऱ्या अर्थाने काल महिलांनी जे राखी बांधलं, जे रक्षाबंधनाचं जे कर्तव्य निभावलं, जसं मुख्यमंत्र्यांनी दीड दीड हजार दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व महिलांपर्यंत दीड दीड हजार पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही पण आमची ज्यावेळेस महिलांकडनं राखी बांधून घेतो त्यांच्या पण काय अशा अपेक्षा आमच्याकडनं असतील, ते काय त्यांच्या घरात रेशन पाणी भरून द्या बोलत नाही, पण ज्या गोरगरीब जनतेपर्यंत सुविधा पोहोचायला पाहिजे त्या सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न ज्यांनी त्यांनी करावा.
Audio Jungle.